गाढे सावरगाव, घनसांगवी तालुका, जिल्हा जालना. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थान. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र गाढे सावरगाव. गाढे सावरगाव चरणांकित सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे मंदिर. परज्ञानाचे करण्या मंथन, अंतरात हो तुझेची चिंतन, भक्तीने उद्धार करा. नमो चक्रधरा नमो योगेश्वरा, नमो चक्रधरा नमो योगेश्वरा. निराकार निर्गुण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम.
तसेच माझ्या सर्व अच्युत गोत्रीय परिवारास राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम. मंडळी, आज श्री क्षेत्र गाढे सावरगाव आपण स्थानवंदन करणार आहोत. तसेच या स्थानाची लीळासुद्धा श्रवण करणार आहोत. तालुका जिल्हा जालना. गाढे सावरगावला जालन्यावरून लोंढेवाडी हिसवण खुर्दमार्गे 27 किलोमीटर अंतरावर आहे. गाढे सावरगाव गोल्हा पांगरी मार्गे गाढे सावरगाव 14 किलोमीटर अंतर आहे. करडगाववरून गाढे सावरगाव माळी पिंपळगाव भूतगाव मार्गे 12 किलोमीटर अंतर आहे. आता आपण या स्थानाची लीळा श्रवण करूया. गाढे सावरगावला वस्तीस्थान आहे. पूर्वार्ध परिभ्रमणाच्या काळात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भाटेपुरीवरून गाढे सावरगावला आले होते. त्यांचे या स्थानाला एक रात्र वास्तव्य होते. मग दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू या स्थानावरून करडगावला गेलेले आहेत. तर मंडळी, हे जे मंदिर आहे हे मंदिर गावाच्या उत्तरेस तुकाराम नारायण डोंगरे यांच्या या शेतात हे पूर्वाभिमुख देऊळ आहे. तर ह्या स्थानाची लीळा आपण श्रवण केली. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज याला लाईक करा. सोबतच आपल्या अच्युत गोत्रीय परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. कॉमेंट सेक्शनमध्ये दंडवत प्रणाम लिहायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवीन पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम. आणि मंडळी, तुमच्या सपोर्टची आमच्या चॅनलला अतिशय आवश्यकता आहे. तरी कृपया आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.